ही किती येत नाही भाऊ?
हे दुसऱ्या नाही.
दुसऱ्यानं का? हिची काय सांगले?
हिचे सत्तर.
सत्तर हजार सांगले मित्रांनो हिचे. दुसऱ्या इथं नाही. आणि ही
विकली भाऊ पंच्याण्णव सांगायलो, मात्र विकली पंच्याऐंशीला.
इकली? बर बर पंच्याऐंशी लिकली बघा मित्रांनो ही. अं, कोणत्या येते गावरानमध्ये का मुर्रामध्ये आहे?
मुर्रा आहे, मुर्रा. दोन्ही मुर्रा.
मुर्रामध्ये या दोन्ही मामाच्या म्हशी एकच नंबर क्वालिटीचे आहेत. कामठा म्हैस बाजार. कोणी इच्छुक असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. नाव नंबर घेतो. पंच्याऐंशी हजाराला विकली मित्रांनो ही. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असतात त्यांच्याकडं. भाऊ, आपलं नाव सांगा.
Shivanand Navnath Ratnaparkhe.
Mobile number?
Triple seven six double nine eight triple one.
Eight triple one. हिचे काय म्हणले?
सत्तर.
सत्तर. कमी जास्त होतील ना भाऊ?
हो, कमी जास्त होतात.
कमी जास्त होतील मित्रांनो. त्यांचं नाव नंबर दिला, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मुरामध्ये म्हैस आहेत. काय सांगली भाई?
तिचे ऐंशी नव्वद सांगितले दादा.
ऐंशी नव्वद हजार सांगली मित्रांनो म्हशीची. या क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे.
किती दिवस राहिले दादा बघ.
पंचवीस दिवस राहिले ती यायची हिचे. पंधरा दिवस का? किती वेळ इथं नाही मामा? दुसरी नाही. नाव सांग भाई आपलं.
विजय उमेश गव्हाणे.
Mobile number?
बहात्तर एकोणपन्नास बासष्ट सत्त्याण्णव अठ्ठावन्न.
ती आपलीच आहे का?
ते ना.
एकच आहे का?
देऊन टाका, जबान गेली त्याची, आता देऊन टाका.
किती सांगली मामाची? किती सांगली?
एकशे ऐंशी
ऐंशी हजार सांगली मित्रांनो. बघू शकता, गावरान म्हैस आहे. ऐंशी हजार सांगली आहेत.
तुम्हाला म्हणलं असेल का म्हणून हे करायले, ओपन काऊन करायले, ओपन करू का?
किती दिवस आली याची याची मामा? आठ पंधरा. किती इथं नाही?
हे आता तिसरं.
तिसऱ्यानं ऐंशी हजार सांगली बघा मित्रांनो. आपलं नाव सांगा ना.
हं?
नाव नाव सांगा म्हणलं नाव.
बाबुराव धनगर.
Mobile number? ही आपलीच आहे का मामा?
हो.
हिची काय सांगली?
ती सांगायला एक चाळीस.
एक चाळीस. किती वेळ इथं नाही?
ती तिसरं.
तिसऱ्या. जाफरमध्ये येते काही?
जाफर.
जाफरमध्ये येते मित्रांनो. एक चाळीस सांगली आहेत. आठ पंधरा दिवसात इथे बघून घ्या. एक नंबर क्वालिटी. कुणी इच्छुक असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कामठा म्हैस बाजार.